नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने चार हजार सातशेच्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली चौदाशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली सोळाशे बेचाळीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल.